तुमच्या दारी नका करू पिंगळा थांबा सांगतो टाळी मला बी वाजवते पण टाळ्याचे बी दोन प्रकार असतात एक टाळी असते खूप चांगलं केलं अजून कर दुसरी असते लईच वाईट केलं आताच नाही पण मी टाळी नाही हे असं ना गुरु आता गावगाड्यातला पिंगळा आज ह्या कार्यशाळेत आलाय शासनाच्या कार्यशाळेत आलाय मग खिशाला हा टाकते पिंगळ्याला द्या ना ते निर्गंभीर चेहरा ना माया गड पाऊ मला जास्त टेन्शन आलंय त्यांच्यापेक्षा घेऊ का नको आयफोन पण झालं बरं आता पिंगळ्याला काय वाईट आहे द्या सुद्धा त्या पंढरपुरा वरुणी तुमच्या गुरुवर्कडनं आज सगळं लोककलाच शिक्षण घेतलंय ते माझे गुरुवर्य आदरणीय प्रकाशजी खांडगे सर समोर बसलेले जोरदार टाळ्या सर पिंगळा आज तुमच्या समोराला काय त्यांनी दान द्या म्हणून का पैसे चला कधीतरी गुरु करून पैसे मिळू राहिले अशा पद्धतीने हा सर सगळं <laughs> <laughs> पुरा पु दारी आणि खऱ्या अर्थाने गेल्या पाच वर्षापासून जे खऱ्या अर्थाने लोककलेची तळमळ ज्यांच्यामध्ये आहे ज्यांच्या मनातून लोककलेविषयी काहीतरी करण्याची इच्छा आशे संचाल संचाल, साथ यांचा साथी आहे असे महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक संचालनालयाचे संचालक आदरणीय विभीषणजी चौरे साहेब यांच्यासाठी जरा जोरदार जोरदार दुर्दैवा कारण त्यांच्या मनात लोककलेविषयी तळमळ आहे म्हणून या अशा कार्यशाळा आणि म्हणून लोककलेचे कार्यक्रम गावोगावी आणि जिल्ह्यात होत आहेत सर ते मानधन मिळालंच पण तुम्ही काही पिंगड्याला द्या ना ते मोबाईल आयफोन नका सर पिंगळ्याला काय करायचं आयफोन मी बघा मानधंद घेईल पण ते पिंगळ्याला काही दान नाही का सर काही बरं मानधनात वाढून द्यायला लागली सर <laughs> पंधरा पुरा मॅडम मला सोन्याची अंगठी कानातले सगळं चालत त्या तुळजा पुरा वरुणी बिंगळा मोठे नोटच त्या करुळ पुरा वरुणी पूर्वी गावात लाईट नव्हती उजेड दिसण्यासाठी हा कंदील असायचा एका हातात काठी असायची साडेतीन चार वाजता ब्रह्म मुहूर्तावर गावगाड्यात हा पिंगळा यायचा लोकसंस्कृतीतला हा पिंगळा यायचा लक्षात घ्या गावगाड्यात तुम्ही आजही साडेतीन चार वाजता पहाटे जा झाडावर विशिष्ट पक्ष्यांचा किलबिलाट होत असतो या पक्ष्यांचं नाव म्हणजे पिंगळा पक्षी या लोककलावंताची येण्याची वेळ आणि त्या पक्ष्यांची किलबिलाट करण्याची वेळ एक झाली म्हणून हा लोककला प्रकार पिंगळा त्याला असं नाव पडलं पिंगळा असं त्याला नाव पडलं खऱ्या अर्थाने पिंगळा परंपरा काय मी चालू केलेली नाहीये किंवा मी कुण्या पारंपारिक लोककलावंताच्या घरात जन्म घेतलेला नाही पण अभिमानाने सांगावं असं वाटतं की जो पिंगळा महाराष्ट्रात जवळपास मृत प्रायावस्थेत झाला होता त्या पिंगळ्याला चार वर्षापूर्वी सोनी मराठीच्या जय जय जा महाराष्ट्र माझा या रियालिटी शो मधून मी सादरीकरण करून परत एकदा त्याला पुनरुज्जीवित केलं त्याला खऱ्या अर्थाने जीवनदान दिलं आणि आज तो पिंगळा महाराष्ट्राच्या छोट्या छोट्या गाव खेड्या तालुक्या जिल्ह्यात अभिमानाने वाजल्या जातो गायला जातो एवढंच नाही तर झाडून झाडून महाराष्ट्रातील सगळे कीर्तनकार चार वर्षापासून हा पिंगळा अभिमानाने कीर्तनात आहे हा पिंगळा अभिमानाने कीर्तनात आहे आणि हाच गाड्यात येणारा पिंगळा या लोककलेच्या कार्यशाळेत या लोककलेच्या परिषदेत शासनाच्या परिषदेत आलेला आहे हा पिंगळा काय म्हणतोय नीट लक्ष देऊन बर का, दे का? हा पिंगळा काय म्हणतो नीट लक्ष देऊन का अरे आलिया संसार उठावेगे करा शरण पांडुरंगा आलिया उठावेगे करा शरदा उदारा पांडुरंगा देह हे काळाचे धरकुबे राहते येथे मनुष्याचे काय आहे बाबांनो झोपून रात्र करू नका काळ कधी घाला घाले सांगता एक नाही म्हणून त्या परमेश्वर पांडुरंगाचं नाव घ्या पण नाही हो काही काही लोक दोन कानाने सुद्धा हरिनाम ऐकत नाही पण काही काही लोक सर्वांगाचे काम करून हरिनाम ऐकतात सर्वांगाचे काम करून हरिनाम ऐकतात अरे एक एक योनी कोटी कोटी फेरा मग लागेवारा मनुष्य देहीचा एक एक योनी कोटी कोटी फेरा मग लागेवारा मनुष्य देहिता चौऱ्याऐंशी लक्ष जन्म मरणाचे फेरे चुकून तुम्हाला आम्हाला हा मानवी देह मिळतो तो कुणामुळे मिळतो तर त्या परमेश्वर पांडुरंगामुळे मिळतो मग बाबांनो त्याचं नाव घ्या ना त्याच नामस्मरण स्मरण करा ना त्याचं नाव घेतल्याने काय होईल चौऱ्याऐंशी लक्ष जन्म मरणाचे फेरे चुकल्या जातील आणि या जन्म मरणाच्या फेऱ्यातून तुमची सुटका होईल आणि सुटका होईल म्हणून हा पिंगळा आज या क्षणी काय म्हणतोय नीट ऐका हो पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी पिंगळा महाद्वारी

आमच्या पप्पाला आहे ना त्यांनी वान दिला बंगलालाही आवडायचा पप्पाला जरा बंगल्या तर

उदान फोर हे तुमच मागचे फोर मानुस हे यावर खापर फोडतिनक फांद्यावर बघा माझ्या काही माय मावल्या समोर बसले आहेत यांना सत्य सुना असते त्यांना भारी जाम عاوز असते माझे पूर्व माझे पूर्व माझे पूर्व माझे पूर्व माझा सुना माझा सुना माझा सुना माझा सुना कोनी कोणाचं नसतं कोनी कोणाचं पोटीच्या वाटण्या सुरू व्हायला लागतात काय सुरू व्हायला लागतात वाटण्या हा? हर तुमच्या दहाव्याची तेराव्याची देखील वाट बघत नाही वर्ष श्राद्ध तर दूरच राहील आणि म्हणून हा पिंगळा काय सांगतोय नीट लक्ष देऊ नाही का माय मागण तुम्ही मनुष्यानं सुनान भोर हे तुमच्या मागचे थोर तुम्ही मनुष्यानं सुनान भोर हे तुमच्या मागचे थोर

करणार काय म्हणतो तुम्ही मनुष्यान पैसा आड का।, का, का तुम्ही मनुष्यान पैसा आड का तुम्ही मनुष्यान पैसा आड का हे गीत तर बर का माणूस रेल्यावर संग एक एकमाती तमळ आयुष्यभर काय करतो शंभर कोटी दोनशे कोटी हजार कोटी अरबो खरबोची प्रॉपर्टी कमवतो जमीन जुमला धन दौलत पैसा अडका गाडी बंगला सगळं कमवतो पण एखादा श्रीमंत माणूस गेला लय श्रीमंत माणूस गेला बरं का लय मोठा अपशाधीश गेला त्याचे असं म्हणते का आहा आमच्या पप्पाला पैसे लईच आवडायचे पप्पा बरोबर शंभर दोनशे कोटी जाणार जाळी द्या जाळी द्या नाही ना, ना? आयुष्यभर महागड्या गाड्यात फिरला इनोवा लँडक्रुजर फॉर्च्युनर मर्सडीज आणि सगळ्या महागड्या गाड्यात फिरला शिका फाटूस्ता फिरला पण असे म्हणत्या काय श्री बाप तू बाब आल्यावर पोराशी आमच्या हा आहे ना

कमरेला ठेवत नाही आणि कपाळाला जो एक रुपया लावतात ना कपाळाला कपाळाला जो एक रुपया लावतात ना तू देखील दुसऱ्या दिवशी राखेत सापडून घरी घेऊन जात्या पण बाबा तू घेऊन काय आला होता आणि घेऊन काय चालला याचा कधी विचार केलाय याचा विचार केलाय खोटाने सांगत बाबा देवानं जर आपल्याला जाताना खिसा दिला असताना

पैसा घ्या अजिर्ण होईल एवढाही घेऊ नका आणि गरज भागल्यानंतर जर काही पैसा उरत असेल तर तो समाजसेवेला लागा कारण आपण कुणाचे वंशज आहोत आपण राष्ट्र संत जगद्गुरु तुकाराम महाराजांचे वंशज आहोत जे हो, म्हणतात जाणावा रंगल्या गांगल्यांमध्ये देव शोधा पीडितांमध्ये देव शोधा दुःखी काळांमध्ये देव शोधा आणि म्हणून सांगतो बाबा ना हा काय म्हणतोय नीट लक्ष देऊ नाही तुम्ही मनशान पैसा मनशान पैसा आडका हे गीत बरं का चष्मे दादा तुम्ही मनुष्यानं पैसा हाड का हे बर का माणूस मे यावर संगय कमाती तमळ का माणूस मे यावर संग एक कमाती तमड का घे घे घे

महत्वाचं सांगून जायचा ते ऐका तिला काय म्हणतो तुम्ही मनुष्यान घोडेन हाती हो हो, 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 हो। तुम्ही मनुष्यान घोडेन हाती या शिक्षणात होईल माती तुम्ही मनशान घोडे हाती या शिक्षणात होईल माती रावण मेला लंका जळ हाली कशीच आपुली सोन्याची लंका होती रावणाची सोन्याची कशाची सिकंदर सिकंदरे समयी काय म्हटलं माहितीये काय म्हणले बाबा दोन्ही हात काढा काग का? जिंकायला निघाला होता तो सिकंदर जाताना दोन्ही हाताने खाली चाललाय जाताने दोन्ही हाताने खाली चाललाय अरे बाबा आपल्या घरात मार्बलच्या टाईल बसवल्या हो का मार्बलच्या टाईल्स मार्बलच्या टाईल्स मार्बलच्या टाईल अरे रावणाची लंका सोन्याची जळारी आपल्या मार्बलच्या टाईलची अगरबत्ती कुठं लागितल्या रावण गेला म्हणून सांगतो बाबांनो रथी महारथी गेले मग आपण कोण आहोत आपण तर सामान्य माणसं आहोत सामान्य म्हणून हा जन्म सार्थकी लावायचा असेल ना तर भगवंताच नामस्मरण करा काय करा भगवंताच नामस्मरण करा लक्षात घ्या हा देह जो आहे ना हा देह हा कायमचा आपला नाहीये हा आपल्याला भगवंताने भाडे तत्वावर दिलाय कशावर दिलाय भाडे तत्वावर भाडे तत्वावर एक दिवस हे भाड्याचं घर सोडून निघून जायचं आहे आपलं इथ काहीच नाही जी आई आपल्याला भाऊ बहीण बाप बायको आपलं नाही एकट्याने यावं लागत आणि एकट्याने जावं लागतं म्हणून जाते समय हा पिंगळा काय म्हणतोय तुम्ही एक लक्ष देऊन ऐका माय बाप तुम्ही मनिषानं रंग तुम्ही मनिषानं घोडेना हा ती